नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुसद यवतमाळ या ठिकाणी अवकालेले पंचेचाळीस क्विंटल जास्ती दर सहा हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले नऊशे पंच्याहत्तर क्विंटल जास्ती दर सहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले दोनशे छप्पन क्विंटल जास्ती दर सहा हजार सातशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले तीनशे बावन्न क्विंटल जास्ती दर सहा हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले एकशे पंच्याण्णव क्विंटल जास्ती दर सहा हजार एकशे बावन्न.